नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत का कांदा बिजवाईच्या भावाच्या संदर्भामध्ये सध्या मार्केटमध्ये काय हालचाली आहेत, काय भाव आहे, कुठे काय भाव चालू आहे, कुठे काय नाही, कोणत्या ठिकाणी व्यापारी काय भाव खरेदी करतायत. अजून पण बरेचसे शेतकरी कांदा भिजवायच्या भावाच्या संदर्भात जर बघितलं तर अंधारातच आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून पण माहीत नाही की मार्केटमध्ये ॲक्च्युअल कांद्याच्या भावाचे काय रेट चालू आहे. त्याच्या संदर्भातच आपल्याला एक असं वाटलंय मला कुठेतरी का कांद्याच्या बियाण्यावरती नाही का कांद्याच्या बिजोईवरती एक व्हिडिओ बनावा. त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे ज्यावेळेस कॉन्टॅक्ट झाले त्यावेळेस शेतकरी म्हटले की सर, आम्ही तर खूप कमी भावामध्ये नाही का कांद्याचं बियाणं दिलं, तर आम्हाला जर ह्या गोष्टी आधी जर माहीत असत्या तर निश्चितच आम्ही नाही का थांबून घेतलं असतं आणि कांदा बियाणं दिलं नसतं. पण असो, प्रत्येक शेतकऱ्याच्या काहीतरी अडचणी असतात, समस्या असतात प्रत्येकाच्या मागं, त्याच्यामुळं त्यांचं देण्याचं काहीतरी कारण असू शकतं. पण तरी पण आपण काय करणार आहोत तर इथून पुढचं जे आहेत कांदा बियाण्याच्या भावाविषयी, बिजोईविषयी ज्या भावाचे अपडेट आहेत हे वेळोवेळी आपण नाही का व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत नाही का पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू की कोणत्या ठिकाणी कांद्याचे भाव काय चालू आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये काय भाव चालू आहे, कोणत्या राज्यामध्ये काय भाव चालू आहे. तर सध्या आपण जर बघितलं तर तत्पूर्वी आपण एक फक्त एक थोड्या वेळापुरतं नाही का कांद्याचे भाव, बियाण्याचे जे भाव आहे बिजवायचे, हे वाढण्याचे कारण काय तर आपण बघू. म्हणजे काय होईल, जर आपण त्याच्यावर थोडंसं जर डायरेक्टली तुम्हाला शॉर्टमध्ये जर व्हिडिओ टाकला तर तुमच्या लक्षात येणार नाही कदाचित, पण ज्यावेळेस आपण पूर्ण व्हिडिओ जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल की खरोखर हे जे भाव वाढताय तर याचे कारण काय हे तुम्हाला निश्चितच तुमच्या लक्षात येईल. तर आपण सुरुवातीला व्हिडिओ बघितलाच की हे व्हिडिओ जर बघितला तर ह्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला असं लक्षात आलं की चौकडेच समस्या आहे अशा काय की कांदा बियाण्यामध्ये ह्या वर्षी परागीभवन झालेलं नाही, पॉलिनेशनचं म्हणजे, आणि कशामुळं की मधमाशीच नाही आली यावर्षी. त्याच्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक इकडं जालना असेल, जळगाव असेल, खानदेशमध्ये पट्टा असेल, इकडं छत्रपती संभाजीनगर असेल, इकडं नाशिक पट्ट्यामध्ये, इकडं धुळे, त्याच्यानंतर इकडं पश्चिम महाराष्ट्रामधले जे जिल्हे तिकडं पण नाही का यावर्षी कांद्याच्या बियाण्यावरती खूप प्रॉब्लेम आला. तर प परागीभवन न झाल्यामुळं काय झालं, जिथं आपल्याला शंभर किलो बियाणं व्हायचं होतं तिथं फक्त आपलं मोजून दहा ते पंधरा किलो बियाणं शेतकऱ्यांना यावर्षी झालेलं आहे. का खूप समस्या अवघड होती. आणि झालं काय त्याच्यामध्ये अजून की गेल्या वर्षी काय झालं, आपण दोन तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना खूप नाही का तोटा सहन करावा लागला. इकडं आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, इकडं जळगाव जिल्ह्यामध्ये, तिकडं वाशिम असेल, बुलढाणा असेल, ह्या जिल्ह्यांमध्ये खूप कांदा बियाण्याचं उत्पादन होत असतं बिजवाईचं. आणि इकडल्या शेतकऱ्यांना नाही का खूप तोटा सहन करावा लागला. म्हणजे अक्षरशः काय झालं शेतकरी मित्रांनो, कांद्याला भाव नव्हते आणि बिजवाईला पण भाव नव्हते, त्याच्यामुळे हे कारण होते. शेतकऱ्यांना अक्षरशः दोन तीन वर्षापासून नाही का कांदा बियाणं हे बिजवई उखड्यावर फेकून द्यायची वेळ होती. म्हणजे प्रत्येक वर्षी शेतकरी उखड्यावर फेकून द्यायचे, काय करणार होते, भावच नव्हता. अक्षरशः दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार रुपयाच्या वर भाव नव्हता. एक सहा सात वर्ष झाले, पाच सहा वर्षाच्या आधीचा ज्यावेळेस भाव होता त्याच्यानंतर कांद्याच्या बियाण्याला बिजोईला भावच आला नाही, त्याच्यामुळे ही परिस्थिती राहिली. आणि शेतकऱ्यांना तोटा खूप, किती एक वर्ष सहन करल, दोन वर्ष सहन करल, तीन वर्ष सहन करल, त्याच्यापेक्षा शेतकऱ्याची कॅपॅसिटी नाही सहन करायची. पण या सगळ्या समस्याला तोंड देऊन शेतकऱ्यांनी नाही का यावर्षी पण कांदा बियाणं लावण्याचं धाडस केलं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी नाही का कांदा बिजोई लावण्याचं धाडस केलं, निश्चितच यावर्षी त्यांचे नाही का पैसे होणार आहे. पण त्याला अडचण जी आली तर ती आपण बघितलं की मधमाशीचा खूप प्रॉब्लेम होता यावर्षी. मधमाशी न आल्यामुळं नाही का यावर्षी जे बियाण्यामध्ये जे परागीभवन व्हायला पाहिजे होतं तर ते बियाण्यामध्ये ते परागीभवन आपल्याला न झाल्यामुळं यावर्षी उत्पन्नामध्ये मोठी घट आहे. बरं, ती परिस्थिती समस्या जी आहेत तर आपल्यापुरतीच मर्यादित नाही शेतकरी मित्रांनो, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. म्हणजे जिथं आपल्याला शंभर किलो बियाणं अपेक्षित होतं तिथं फक्त आपल्याला जास्तीत जास्त दहा ते पंधरा किलो बियाणं नाही का आपल्याला मिळतंय. म्हणजे इतका मोठा मोठा जो तोटा आहे हा आपल्याला नाही का सहन करावा लागतोय. मग त्याचे कारण साहजिकच आपल्याला लक्षात येत आहे की आपले क्षेत्र पण घटलं आणि उत्पादन घटलं. म्हणजे यावर्षी काय झालं, उन्हाळ कांद्याचे जर आपण भाव बघितले तर ज्यावेळेस आपल्याला ॲक्च्युअल म्हणजे लागवडीचा जो आपला कालावधी होता नोव्हेंबर ते डिसेंबरच्या कालावधीमध्ये झालं काय, एक नोव्हेंबरपासून म्हणजे पंधरा ऑक्टोबरपासून कांद्याचे जे भाव वाढले, उन्हाळा कांदा जे म्हणतो आपण, याच्यात खूप मोठा नाही का भावामध्ये वाढ दिसून आली आपल्याला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठंतरी थांबून घेतलं. पण ज्या शेतकऱ्यांना माहिती होतं का याची परिस्थिती पुढं कशी राहणार आहे, थोडीशी त्यांची आर्थिक परिस्थिती बरी होती, त्या शेतकऱ्यांनी भरपूर कांदा खरेदी केला आणि भरपूर लागवड केली. पण निसर्गानं साथ दिली नाही, त्याच्यामध्ये निसर्गाचा नाही का बराचसा आणि आपल्याला सहन करावं लागले.
म्हणजे अक्षरशः उन्हाळा कांद्याचे भाव त्यावेळेस नाही का पाच हजार रुपये क्विंटलपासून तर सात हजार रुपये क्विंटल होते. मग तिथं काय झालं, शेतकऱ्यांचा मोर्चा जो होता हा थोडासा मागं सरला, म्हणजे बीजवही लावण्यामध्ये शेतकऱ्यांनी थोडी माघार घेऊन टाकली, कारण की एवढ्या महागाचा कांदा घेऊन लावणं शक्य नव्हतं. आणि हे भाव राहिले उन्हाळ कांद्याचे. पण जर आपण लाल कांद्याचं जर बघितलं तर लाल कांद्याचे भाव सरासरी नोव्हेंबरच्या पूर्ण महिना जो आहे हा नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये सरासरी भाव होते त्याच्यावाले तीन हजार साडेतीन हजार रुपयेपर्यंत होते. पण नंतर डिसेंबरमध्ये ते भाव हजार ते पंधराशे रुपयेपर्यंत आले. मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी बराचसा बीजवही लावण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामुळं थोडीशी परिस्थिती बरी आहे. नाहीतर आपण ला आप आपण विश्वास पण केला नसता की कांद्याच्या बियाण्यामध्ये नाही का इतका मोठ्या भावामध्ये आपल्याला नाही का बदल दिसून आला असता. कारण की आपण मागच्या वर्षीच बघितलं शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा शेतकऱ्यांना खूप भावाने बियाणं घ्यावं लागलं. अक्षरशः पंधराशे रुपये ते अडीच हजार रुपये किलोपर्यंत नाही का उन्हाळ कांद्याचं बियाणं मागील वर्षी शेतकऱ्यांनी घेतलेलं होतं. आणि एवढं करून पण त्यांना त्या क्वालिटीत बियाणं मिळालं नाही. अक्षरशः जर्मिनेशनमध्ये प्रॉब्लेम आला, काही शेतकऱ्यांची फसवणूक झाली, तर ह्या गोष्टीचा सामना त्यांना करावा लागला. पण यावर्षी अक्षरशः खूप जबरदस्त असं नाही का कांद्याच्या बियाण्याच्या भावामध्ये आपल्याला नाही का चढ उतार जो आहे आपल्याला चढ दिसणार आहे खूपच, की आपण विचार पण करू शकत नाही. कल्पना म्हणजे अक्षरशः शेतकरी मित्रांनो सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जर कधी परतीचा पाऊस जर जास्त प्रमाणात जर झाला तर तुम्ही विचार पण करू शकत नाही का ह्या कांद्याच्या बियाण्याच्या भावामध्ये इतकी मोठं बदल राहील. त्याचं कारणच आहे, जे शेतकरी कंटिन्यू सातत्यानं दरवर्षी कांदा लावता ते शेतकरी त्यांच्या पुरतं घरी बियाणं तयार करत होते आणि यावर्षी पण त्यांनी लावलं होतं त्या पद्धतीनं, पण काय करणार, निसर्गानं साथ दिली नाही. जिथं तुम्ही दरवर्षी म्हणजे त्यांनी इतकी कॅपॅसिटी जर त्यांना वीस किलो तीस किलो बियाणं जर घरी लागत होते तर ते म्हणजे किती उत्पादन घेत होते, ते कमीत कमी सत्तर किलो ऐंशी किलो बियाणं तयार करायचे, म्हणजे घरच्या पुरतं पण आणि बाहेर विक्रीसाठी पण. पण काय व्हायचं, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पुरतं बियाणं व्हायचं, त्याच्यामुळं शेतकरी काही बियाणं कोणी कोणाचं घेत नव्हतं, ज्याच्या त्याच्या पुरतं होतं. आणि गेल्या मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याची फसवणूक झाली होती, त्याच्यामुळे ते घरीच बियाणं तयार करत होते. पण आता काय झालं माहिती आहे का, यावर्षी त्यांनी मोजकंच लावलं आणि मोजकं लावलं तर त्याच्यावर नैसर्गिक संकट आलं मधमाशीचं. मधमाशीमुळं काय झालं की त्याचं परागीभवनच झालेलं नाही. त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओत बघितलं की जे गोंडे आहेत आपलेवाले ते काही भरलेलेच नाही, तसे ना तसेच फुली पडलेले. त्याच्यामुळं आपल्याला बियाणं म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्याला आज तीस किलो बियाण्याची गरज आहे त्याच्याकडं फक्त दहा ते पंधरा किलो बियाणं आहे, म्हणजे त्याला पंधरा किलोचं बियाण्याचा तुटवडा आहे, मग त्याला पर्याय नाही. आणि कांद्याला भाव जास्त रा संकेत असल्यामुळं, म्हणजे हे मी नाही सांगत आहे, बाकीच्या ज्या शेतकरी आहे किंवा बाकीच्या ज्या कांदा घेणाऱ्या ज्या संस्था असेल तर त्यांचे हे म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की पुढं कांद्याला भाव वाढण्याचे संकेत आहे बा, म्हणजे राहणार चान्सेस शंभर टक्के. त्याच्यामुळं जे कांदा भावामध्ये जे तुम्हाला वाढ दिसते तर त्याला कारण हे पण एक असू शकतं मित्रांनो. कारण की इतक्या लवकर जर कांद्याच्या भावामध्ये जर इतके कांद्या बियाण्याच्या भावामध्ये जर इतकी जर वाढ दिसून येत असेल तुम्हाला तर निश्चितच त्याच्या मागे काहीतरी पुढं हालचाली असू शकता, त्याच्याशिवाय इतकं भावात नाही का वाढ होणार नाही. पण आता आपण बघणार आहे की आता माझं जवळपास जवळपास चार ते पाच राज्यातले जे व्यापारी आहेत त्यांच्यासोबत बोलणं झालं, काही कंपन्या आहेत कंपन्यांचे पण संपर्क झाला, तर ते पण नाही का कंपन्या पण म्हणजे व्यापाऱ्यांच्याकडून नाही का कंपन्या पण बियाणं खरेदी करताय, म्हणजे अशी परिस्थिती सध्या. कारण कंपन्यांकडे पण स्टॉक नाही. मागच्या वर्षी जे बियाणं होतं हे पूर्ण बियाणं जवळपास संपलेलं आहे, कोणाकडेच मागच्या वर्षीचं बियाणं शिल्लक नाही आणि जे पण असेल ते जुनं बियाणं असेल ते यावर्षी त्याचं जर्मिनेशन येऊ शकत नाही, उतार होणार नाही. आणि ह्या वर्षी जे आता गुजरातचे जे व्यापारी आहेत त्यांच्यासोबत पण बोलणं झालं, दोन चार व्यापाऱ्यांचे गुजरातचे त्यांचं पण बोलणं झालं, त्यांची पण खरेदी चालू आहे. इकडे संभाजीनगरमध्ये येऊन नाही का ते बियाणे खरेदी करताय. त्याच्यानंतर राजस्थानचे व्यापारी आहेत, त्याच्यानंतर मध्य प्रदेशचे आहेत, काही इकडं उत्तर प्रदेशमध्ये पण थोडासा भागात तिकडले पण व्यापारी आलेले इकडं बियाणे खरेदी करायला, थोडंफार इकडं कर्नाटकमधले जे आहेत ते पण आलेले आहे, इकडं जे हैदराबाद तेलंगणामधले जे व्यापारी आहेत ते पण नाही का इकडे आलेले आहेत. म्हणजे बरेचसे व्यापारी आता इकडं कांदा बियाणं खरेदी करण्यासाठी आलेले आहे. आणि शेतकऱ्यांकडं बियाणं नसल्यामुळं काय झालेलं आहे माहिती आहे सध्या लोकल व्यापारी तर त्यांना काही सुधरून देत नाही, म्हणजे लोकल व्यापारी शेतकऱ्यांना काही सुधरून देऊ नाही राहिले. पण सध्या तिकडले व्यापारी इकडे आल्यामुळं बियाण्यामध्ये खूप चढावर ओढ चालू आहे घेण्यासाठी कांदा बिजवेमध्ये. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे माहीत नाही अजून की अक्षरशः कांदा बियाण्याचे भाव काय. तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो क्विंटलचे भाव आज आमच्या इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू आहे. लाल कांद्याचं आणि जवळपास पांढरा कांदा म्हणजे थोडासा जास्त एवढा फरक नाही, पण तो चालू आहे सध्या एक लाख रुपये पासून तर एक लाख पन्नास हजार रुपयेपर्यंत क्विंटलचे भाव चालू आहेत. आणि जो उन्हाळा कांद्याचं बियाणं आहेत बिजवई जे आहेत तर तिचे भाव आहे सध्या चालू एक लाख पन्नास हजार रुपयेपासून तर दोन लाख तीस हजार रुपयेपर्यंत नाही का त्याचे भाव सध्या चालू आहे. म्हणजे काय ते व्यापारी पण नाही का जर्मिनेशन पाहूनच भाव ठरवत आहे. पण जर जर्मिनेशनमध्ये त्यांना जर कुठं तफावत असेल, थोडंफार फरक वाटत असेल तर तिथं ते भाव कमी करताय. पण निश्चितच शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला एक सल्ला सांगू इच्छितो की जर आपण चांगल्या क्वालिटीचं बियाणं द्या आणि चांगले भाव घ्या, कशाला भेसळ करत बसताय? त्याच्यामध्ये आपली पण थोडंसं नाव खराब होतं आणि तुमचं जर एकदा व्यापाऱ्याशी जर कॉन्टॅक्टमध्ये राहिले तर निश्चितच ते दरवर्षी तुमच्याकडून खरेदी करतील आणि तुम्हाला पण हमी भावाचे नाही का पैसे मिळतील. त्याच्यामुळं जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं बियाणं द्या आणि पैसा कमवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पुढील भाव जे आहेत असेच भावाच्या जर अपडेट तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आमचे जे पुढील व्हिडिओ आहेत हे तुम्हाला निश्चितच तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि बाकीचे जे आपले मित्र आहेत ज्यांच्याकडे कांदा बिजवय आहे, बियाणं आहे, तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.